विशिष्ट समाजाच्या मतपेढीला खुश करण्यासाठी इंडी आघाडी कोणत्याही ठराला जाऊ शकते मात्र हे षडयंत्र जनता खपवून घेणार नाही उत्तर प्रदेशातल्या प्रचारसभांमध्ये पंतप्रधानांचा धानघात अंतिम टप्प्यासाठी विरोधकांचाही जोरदार प्रचार लोकसभा निवडणूक अन्यायाविरुद्धचा लढा असून ही लढाई आम्ही नक्कीच जिंकणार काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी व्यक्त केला विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईत केली सफाई कामांची पाहणी मुंबईतील नाला रुंदीकरण प्रकल्पांना नागरिकांनी सहकार्य करण्याचं केलं आवाहन मुंबईतल्या अनधिकृत आणि निर्धारित वेळेपेक्षा अधिक वेळ सुरू राहणाऱ्या पब आणि बारवर कारवाईचे मुख्यमंत्र्यांचे आदेश राजकोटच्या टीआरपी गेमिंग झोनमध्ये लागलेल्या भीषण आगीतल्या मृतांची संख्या सत्तावीसवर पोहोचली गेमिंग झोनचा मालक आणि व्यवस्थापक पोलिसांच्या ताब्यात राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल उद्या ऑनलाईन जाहीर होणार पायल कपाडियाच्या ऑल वी इमॅजिन ॲज लाईट या चित्रपटानं घडवला इतिहास कान चित्रपट महोत्सवात ग्रँड ब्रिक्स पुरस्कार जिंकला पंतप्रधानांसह देशभरातून अभिनंदनाचा वर्षाव सनरायझर्स हैदराबाद आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात आज आय पी एल विजेतेपदासाठीची अंतिम लढत भारताच्या पी व्ही सिंधूला मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेचं उपविजेतेपद चीनच्या प्रतिस्पर्धीकडून सिंधूचा पराभव आणि रेमल चक्रीवादळ आज रात्री बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता या पार्श्वभूमीवर कोलकाता विमानतळ दुपारी बारा वाजल्यापासून एकवीस तासांपर्यंत राहणार बंद